रक्षाबंधनसाठी आज मी अतिशय सिंपल अशी kaju katli करून दाखवणार आहे आणि ही kaju katli बाजारामध्ये खूप महाग मिळते, सगळ्यांना परवडणारी सुद्धा नाही आहे, परंतु घरी इतकी सुंदर करून दाखवणार आहे. नरमसुद्धा झालेली आहे आणि बिलकुल मार्केटहून भारी. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मधात मिस करू नका. जर तुम्ही जर मधातून जर सोडला ना तर तुम्हाला हा व्हिडिओ कळणारसुद्धा नाही.
हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रक्षाबंधन निमित्त एक मिठाई करून दाखवणार आहे आणि ती मिठाई सांगू का, बाजारामध्ये खूप महाग मिळते आणि सगळ्यांना ती परवडणारी नाही आहे. म्हणून आज मी तुम्हाला kaju katli कशी करायची अगदी सिंपल pdhatine आणि फक्त दोन साहित्य वापरूनच आपल्याला ही kaju katli करायची आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू, काही वेळ न करता.
त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल आणि फक्त दोन साहित्य घेऊनच आपल्याला ही kaju katli करायची आहे. आता आपल्याकडे बरेच वेळेला काजू असतातच, परंतु मी तुम्हाला कोणत्याही वाटीने घ्या, वाटीने जर घेतलं ना त्या मापाने कसं बरोबर आपल्याला पाकसुद्धा करता येईल, म्हणून मी बरोबर एक वाटी इथे काजू घेतलेले आहे. काजू चांगलेच काजू आहे आणि डायरेक्टच मी मिक्सरवर बारीक करणार आहे. बरेच वेळेला कोणी काय करतात, ते काजू घेतात, त्याला तीन तास पाण्यामध्ये भिजवतात, नंतर त्याची पेस्ट करतात आणि परंतु मी तसं काहीच करणार नाही आहे. खूप सिंपल pdhatine बिलकुल जस्ट आपण पाच ते दहा मिनिटामध्ये ही kaju katli होते. आता आपल्याला हे काजू काय करायचे आहे, मिक्सरमध्ये टाकायचे आहे. आता मिक्सरमध्ये टाकून आपल्याला याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अर्धे का काजू असेल त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि पल्स मोडवर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, नाही तर तुम्ही एकसारखं जर फिरवाल ना तर काय होईल, त्याचं तेल निघेल. आपल्याला तसं करायचं नाही, नुसती बारीक करायची आहे. बंद चालू करूनसुद्धा आपण ही काजूची पेस्ट करायची. आता बरेच वेळेला काय होते, काजू हा खालू खालून चिपकून जातो मिक्सरच्या पॉटला, म्हणून थोडंसं चमच्याने कोरून घ्यायचं आणि परत आपल्याला पल्स मोडवर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता एक बाऊल घ्यायचं आपल्याला आणि गा गाळणी घ्यायची, त्यावर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होते, काजू पूर्ण बारीक होत नाही आणि काजू कतलीसाठी बिलकुल बारीक अशी पावडर पाहिजे आपल्याला. तर जे उरलेलं राहते ना ते सुद्धा डबल आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला साखर एक वाटी काजू घेतले होते आपण, अर्धी वाटीच्या कमीच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये बिलकुल थोडं पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला खूप गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण kaju katli ही जास्त गोड नसते.
थोडी मीडियमच गोड असते, म्हणून तेवढं प्रमाण अतिशय व्यवस्थित आहे. आणि साखर आपल्याला पूर्ण विरघळू द्यायची आहे. आता इथे मात्र कंटिन्यू आपल्याला चमचा फिरवत राहायचा आणि साखर विरघळली की लगेच आपल्याला काजूची पावडर त्यामध्ये टाकायची आहे. थोडी टेस्ट येण्यासाठी मी विलायची पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. आता मंद आचेवर आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता तुम्हाला सुरुवातीला पातळ वाटेल, परंतु घट्ट येईपर्यंत आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे. आणि काठाने जे लागून येतात ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडं काजू थोडा चिपकतो आणि जाडबुडाची तिथे कढई आपल्याला घ्यायची. आता घट्टसुद्धा येत आहे आणि झालं म्हणून कसं समजायचं ते सुद्धा मी पुढं तुम्हाला सांगणार आहे. एकसारखं हलवत राहायचं आपल्याला. आता का आता कसं घट्ट झालेलं आहे आणि बघा चमच्यालासुद्धा थोडंसं लागलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची जर गोळी जर जमत असेल ना तर समजायचं का आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. बघा त्याची मस्त गोळी झालेली आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा. लगेच आपल्याला बटर पेपरवर टाकायचं आहे आणि पूर्ण प्रेस करायचं, जसं मी दाखवते आहे त्या पद्धतीने. हाताने करू नका कारण खूप ते गरम असते, त्यांनीच आपल्याला एकसारखं करायचं आणि डबल त्यावर परत बटर पेपर टाकायचा आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता कितपर्यंत तुम्हाला पातळ हवी किंवा जाडी त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि वरचा बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता त्यावर आपल्याला सिल्वर पेपर टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि नंतर त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. आता काठाचं जे असते ना कात्रण ते काढून घ्यायचं आपल्याला आणि नंतर त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. शक्यतोवर वड्या ह्या त्रिकोणीच असतात, काजू कतलीच्या ह्या त्रिकोणीच असतात, मग त्रिकोणी आकारामध्ये कापा म्हणजे हुबेहूब तुम्हाला बिलकुल मार्केटसारखेच वाटेल. आणि बघा खालूनसुद्धा एकदम छान निघत आहे, एकदम परफेक्ट आपली अशी kaju katli झालेली आहे. तुम्ही नक्की या pdhatine करून बघा, मी तर पहिल्यांदाच केली आहे, तुम्हालासुद्धा जमेल. बघा किती सुंदर झाली आहे. फक्त आपण एक वाटी काजू घेतलेला आहे, एक वाटी काजूच्या इतक्या वड्या झालेल्या आहे आणि नरमसुद्धा छान झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशी ही वडी झालेली आहे. आणि तुम्ही करून बघा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला साहित्य सांगितलं इतकं घ्यायचं त्याचप्रमाणे तुम्ही करा आणि यावेळेस रक्षाबंधनला नक्की करून बघा, नक्की जमेल तुम्हाला. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगत आहे का अशा pdhatine जर कराल ना तर तुम्हाला नक्कीही kaju katli जमेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.